हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळी सकाळी आज मी कामाला लवकर अशी सुरुवात केलेली आहे आणि आंघोळ वगैरे करून घेतली. तर आंघोळीच्या अगोदर मी जे काही पिलू आणि यांचे जे व्हाईट कपडे किंवा जे ब्राईट कलरचे आहेत ते मी हातानेच धुते आणि आज मला ते कपडे धुवायचे होते, कारण 2 दिवसापासून ते कपडे धुतलेले नव्हते. तर आज वातावरण देखील थोडंसं वेगळं होतं, तर म्हटलं सकाळी सकाळी आपले कपडे वगैरे धुवून घ्यावेत पटकन मशीनला लावून. तर तसं तर मी सध्या ब्लँकेट वगैरे धुते, परंतु वातावरण फ्रेश नसल्यामुळं मग मी आज काय ब्लँकेट वगैरे लावलेलं नाही आणि मग म्हटलं जे आपले रेग्युलरचे कपडे आहेत तीच पटकन लावून घ्यावीत मशीनला आणि पटपट अशी कामं आवरावीत. तर या ठिकाणी आता मी रेग्युलरची जी कपडे आहेत ते मशीनला लावलेले आहेत, परंतु त्या अगोदर त्यांना देखील मी ब्रश वगैरे मारून घेते आणि त्यानंतरच मी मशीनमध्ये ते कपडे लावते. तर एक बकेट दुसरी देखील व्हाईट कपडे धुवून घेतलेले होते, आता ते मी वाळत टाकते. तर हे जे कपडे आहेत ते मी हाताने धुते, कारण ते मशीनमध्ये व्यवस्थित निघले जात नाहीत आणि ह्यांना कसं ऑफिस वेअर आहेत त्याच्यामुळं मग व्यवस्थित कपडे देखील असायला हवेत. त्याच्यामुळं मग मी हे सर्व कपडे हातानेच धुते. बनियन असतील किंवा पिलूचे टी शर्ट वगैरे नवीन आणि यांचे सर्व शर्ट, यांचे बनियन वगैरे हे सर्व मी हातानेच धुते. तर खत घातल्यापासून झाडं तशी बऱ्यापैकी छान झालेली आहेत, तुम्हाला दिसत असतील व्हिडिओमध्ये. आणि या इथं मी आता कपडे वाळत टाकत आहे. तर सकाळी म्हटलं आज लवकर कामाला सुरुवात करावी, कारण पिलूचं स्कूल आता 2 दिवसानंतर चालू होणार आहे. तर आज मी सकाळी मग त्याचं टाय बेल्ट जे I card वगैरे आहे ते देखील व्यवस्थित करून घेतलेले आहेत आणि आज पूर्ण दिवस जो आहे तो पिलूच्या कामासाठीच देणार आहे. तर पिलूचं जे बुक्स वगैरे आणलेले आहेत त्यांना कवर घालायचं आहे आणि त्याचं जे बुक्स वगैरे ठेवण्यासाठीचं जे कपाट आहे ते देखील व्यवस्थित मला करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं मग मी आज लवकर अशी कामाला सुरुवात केलेली आहे. तर या ठिकाणी यांचे दोघांचे कपडे 2 दिवसाचे होते, त्याच्यामुळं बऱ्यापैकी साठलेले होते. सकाळी उठल्याबरोबर मी त्यांना म्हणजे निरमा पावडर टाकून भिजत ठेवलेले होते, त्याच्यामुळं मग ते पटकन देखील निघलेले आहेत. आणि मग व्यवस्थित जर भिजलेले असतील तर पटकन होतात. कपडे झाले आणि त्यानंतर स्वयंपाकाला लागली. तर या इथं वांग्याची भाजी बनवली, मक्याचं एक कणीस देखील भाजून घेतलेलं आहे, पोळ्या बनवल्या. तर आता स्वयंपाक झालेला आहे आणि भांड्यांचा पसारा तर तो किती मोठा पडलेला तो तुम्ही पाहू शकता. तर त्यानंतर मी सगळी भांडी वगैरे स्वच्छ करून घेतली आणि एकदम चकाचक असं क्लीन करून घेतलेलं आहे किचन. तर खूप वेळ झालेला होता तोपर्यंत हे देखील आलेले होते आणि यांना पाणी वगैरे दिलं आणि ते पाणी पिऊन बसलेले होते. म्हणजे गप्पा मारायचा मूड होता, थोडंसं बोलले आणि त्यानंतर मग मी कामाला सुरुवात केली. तर पिल्लूचं इकडं लॅपटॉप पाहणं चालू होतं, परंतु मग त्याला मी म्हटलं बाळा तुझं कपाट आवरायचं आहे तर मग थोडीशी मदत कर.
तर ज्याची त्याची कामं आहेत तर त्यांना थोडंसं आपल्या म्हणजे कामाची आवड निर्माण व्हावी किंवा आपलंच काम आहे तर आपण थोडीशी मदत करायला हवी, या हिशोबाने मी त्याला देखील घेतलं आणि तो मस्त मदत करत होता. थोडीफार चिडचिड तर चालूच होती. तर पुढं जाऊन त्याने खूप मोठा कुटाणा केला आणि मलाही टेन्शन आलेलं आता, म्हणजे त्याचे पप्पा रागवत आहेत की काय, परंतु मग काही नाही. तर या इथं तो आता बुक्स वगैरे काढत आहे शेल्फमधले आणि मी ते कपाट वगैरे पुसण्यासाठीचे जो माझ्याकडे एक हँड ग्लोव्ज आहे तो मी शोधत होती. त्याला मी बोलली तू बुक्स वगैरे सर्व काढून घे आणि खालच्या कप्प्यामध्ये त्यांनी पूर्ण खेळणे भरून ठेवली होती छोटी छोटी, ती देखील काढून घेतलेली आहेत. आणि आता मी त्याला सांगितलेलं आहे की आता फक्त त्यामध्ये बुक्स आणि जे काही कामाचं साहित्य आहे तेच ठेवायचं आहे, खेळणे वगैरे अजिबात कपाटामध्ये ठेवायचं नाही. तर हा जो माझ्या हातामध्ये तुम्हाला ब्रश दिसत आहे तो ब्रश एवढ्या माझ्या कामाचा झालेला आहे, म्हणजे त्याने इतकी खूप मस्त अशी धूळ निघते, अगदी कानाकोपऱ्यातली धूळ त्याने सहज निघते. तर हा जो ब्रश आहे तो मी डीमार्टमधून घेतलेला आहे. माझी सुपली खराब झाली होती आणि सुपलीसोबत मग हा ब्रश होता, म्हणजे 2-3 प्रकारच्या सुपल्या होत्या. तर म्हटलं आहे ब्रश तर आपण ब्रशवालीच घेऊन पाहूया. तर ब्रश आणि सुपली मला वाटतं हे दोन्ही मला 119 रुपयांना भेटलेलं, म्हणजे तसं ते थोडंसं कॉस्टलीच आहे, परंतु मग खूप क्वालिटी देखील छान आहे. आणि ब्रश म्हणजे इतका कामाचा आहे तो माझ्या की म्हणजे शब्दात सांगू शकत नाही एवढा तो ब्रश कामाचा आहे. तर आता मी समोरून पुसून घेत आहे, एक ओला कपडा घेतलेला आहे आणि त्याने पुसते. तर पाठीमागून पिल्लू देखील ब्रशने त्याची जे खाचा आहे त्याच्यामध्ये साठलेली धूळ जी आहे ती तो काढत आहे. सध्या स्कूल बंद असल्यामुळं म्हणजे त्याच्यावरती रेग्युलर जर त्याला बुक्स वगैरे भरायचे असतील तर मला ते क्लीन करावं लागतं, नाहीतर तो म्हणतो मम्मी इथं धूळ आहे, म्हणजे दाखवतो तो, कारण त्याला देखील स्वच्छतेची सवय लागलेली आहे आणि त्याचं जाणं त्या कपाटापाशी नाही, त्याच्यामुळं मी देखील त्या कपाटाच्या जवळ तेवढी रेग्युलर जात नव्हते आणि त्यामुळं बऱ्यापैकी धूळ देखील झालेली होती. तर या इथं आता मी ते क्लीन करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर एका सुक्या कपड्यावरती मी कोलीन आता मारून घेतलेला आहे आणि कोलीनने पुसून घेणार आहे, जेणेकरून ते व्यवस्थित क्लीन देखील होईल आणि एकदम चकाचक असं होईल. तर या इथं साध्या कपड्याने आधी पुसून घेतलं, त्यानंतर आता मी कोलीनचा जो कपडा आहे त्याने पुसत आहे. तर पिल्लूला असं वाटत होतं मम्मीने आज उगाचच म्हणजे काम काढलेलं आहे, परंतु 2 दिवसावरती स्कूल आले आणि बुक्स वगैरे म्हणजे व्यवस्थित असायला हवे, जेणेकरून ते वर्षभरासाठीचं एक काम आहे ते मला करून घेणं खूप गरजेचं आहे आणि आज ते मी करणार देखील आहे. तर या इथं आता कपाट व्यवस्थित क्लीन करून घेतलं आहे. पहिले या कपाटामध्ये मी पेपर वगैरे काहीच टाकलेले नव्हते आणि त्याच्यामुळं पेन्सिलचा जो चुरा असतो किंवा इरेजर केल्यानंतर जे काही थोडंफार म्हणजे लहान मुलंच आहेत तर मोठ्यांकडून थोडाफार कचरा होतो, तर हे छोटे छोटे लेकरं आहेत त्यांच्याकडून तर होणारच आहे. त्याच्यामुळं मग मी यावेळेस आता म्हटलं पेपर टाकून घ्यावेत. त्यानंतर ही मोठी एक पिशवी मी काढून घेतली आणि गेल्या वर्षीचे जे बुक्स आहेत म्हणजे त्याचे थर्डचे नोटबुक असतील, बुक्स असतील किंवा त्याचे जॉबशीट वगैरे खूप साऱ्या होत्या. तर म्हटलं आता ते एका पिशवीमध्ये काढून घ्यावं.
दोन्ही वर्ष जर जर त्याच्यामध्ये ठेवलं तर खूप जास्त गोंधळ होईल. त्याच्यामुळं मग मी बाकीचं जे काही एक्स्ट्राचं साहित्य आहे ते देखील काढून घेतलेलं आहे आणि ड्रॉइंगचं बऱ्यापैकी साहित्य आहे त्याच्याकडं, ते आता या बॉक्समध्ये मी सर्व काही ठेवणार आहे. त्याचं असं आहे की तुटक्या फुटक्या वस्तू देखील तो सहज म्हणजे टाकून देत नाही. त्याच्यामुळे मग त्याच्यासमोरून तर मी त्याच्यातील एकही वस्तू टाकून देऊ शकत नाही. जे आहे ते सर्व ठेवलेलं आहे. मी त्याला विचारत होती, हे जे कलरचे बॉक्स वगैरे आहेत ते खराब झाले तर मग आता बॉक्स काढून टाकून देऊ आणि कलर कलर ठेवू. तर तो बोलला की नाही, बॉक्स पण ठेव. तर म्हटलं असू द्या, आता ते तसंच मी ठेवायला लागलेले आहे. आणि हा मोठा जो बॉक्स आहे तो माझ्या किचनमधला आहे, परंतु आज मी पिलूच्या कपाटात तो ठेवणार आहे, जेणेकरून त्याचं जे ड्रॉइंगचं साहित्य आहे ते एका ठिकाणी त्याला एकाच वेळेस तो बॉक्स खोलल्यानंतर सर्व काही मिळून जाईल. बघूया आता माझं जे काम आहे म्हणजे व्यवस्थित ठेवणं ते माझं काम आहे, परंतु त्याने आता व्यवस्थित ठेवलं तर त्याच्या वस्तू त्याला व्यवस्थित सापडतील, नाही तर मम्मी हे कुठं आहे ते कुठं आहे हे आता गोष्टी चालूच असतात. आपण जर व्यवस्थित लक्ष नाही दिलं तर लेकरं देखील नाही देत. पण आज मग ज्या काही त्याच्या एक्स्ट्राच्या कंपास वगैरे होत्या त्या देखील मी आता तिथं कपाटामध्येच ठेवणार आहे. आणि हे जे फोल्डर आणि एक फाईल आहे, तर गेल्या वर्षीच्या जॉबशीट आणि जे काही म्हणजे त्याचे जे पेपर वगैरे होते ते या फोल्डरमध्ये ठेवलेले होते, परंतु ते आता पेपर वगैरे मी सर्व त्या पिशवीमध्येच ठेवलेले आहेत. आणि तो फोल्डर आणि एक फाईल जी आहे ती जॉबशीट आता थोड्या दिवसात त्यांचं लगेचच सुरू होईल, त्याच्यामुळं मग मी ही रिकामी करून घेतलेली आहे. आणि आता जे मला रायटिंग पॅड आहेत किंवा जे एक्स्ट्राचे कॉम्पास आहेत, त्याचे छोटे छोटे बुक्स आहेत ते लागणार नाहीत, ते मी आता खालच्या कप्प्यामध्ये ठेवलेलं आहे. म्हणजे कमीत कमी वापरामध्ये येणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या लास्ट बॉक्समध्ये ठेवलेल्या आहेत. आणि थर्ड नंबरचा जो बॉक्स आहे त्याच्यामध्ये मी एक्स्ट्राचे म्हणजे मराठी वगैरेचे बुक्स आहेत, त्याचबरोबर त्याचे ऑलिम्पियाडचे बुक्स ते मी त्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि सेकंड नंबरचा जो बॉक्स आहे त्याच्यामध्ये मी बुक्स ठेवल आणि वरती फर्स्टवाला जो आहे त्याच्यामध्ये नोटबुक, कारण नोटबुक जास्त प्रमाणामध्ये लागतात. सकाळी सकाळी तो त्याची बॅग वगैरे व्यवस्थित भरून घेतो, त्याचं काहीच टेन्शन नाही. फक्त मग आपण व्यवस्थित ठेवायला पाहिजे. जर अरेंज करून ठेवलेलं असेल कपाट तर मग त्यालाही व्यवस्थित वाटतं, मलाही व्यवस्थित वाटतं. तर त्याच्या प्रत्येक वस्तूला म्हणजे जागा सेपरेट अशी करून दिलेली आहे आत्ता तरी. आता शेवटचं काम माझं आहे त्याच्या बुक्सला कवर घालणे. तर नोटबुक आता कपाटामध्ये ठेवून दिलेले आहेत आणि बुक्स मी इथं घेतलेले आहेत. जे काही मला साहित्य लागतं आहे, स्टॅपलर असतील, स्टॅपलरच्या पिना, कैची, पट्टी, हे ते सर्व साहित्य घेऊन ठेवलं आहे. आणि हे जे पेपर आहेत, हा पेपर जो कवर आहे तो ट्रान्सपरंट आहे आणि माझ्याकडं ऑरेंज कलरचे देखील आहेत 2 शीट, परंतु ते त्यांच्या शाळेत चालत नाहीत, कारण गेल्या वर्षीच माझ्या लक्षात आलेलं. आम्ही ऑरेंज कलरचे घातलेले होते, परंतु मग टीचरांनी त्याला सांगितलं की ऑरेंज कलरचे नाही चालणार, जे ट्रान्सपरंट असतात तेच लावायचे आहेत कवर. तर मग गेल्या वर्षी आम्ही पुन्हा ते कवर चेंज केले आणि या इथं आता मी सर्व बुक्सला म्हणजे कवर वगैरे लावून घेणार आहे. तर इथं पिलूने काय केलेलं, त्याच्या हातामध्ये म्हणजे स्टॅपलरची टाचणी त्याच्याकडून घुसलेली आणि त्याची इतकी चिडचिड चालू होती, रडत होता. ते शूट झालेलं होतं, परंतु तो मी एडिट केलेला आहे व्हिडिओ. आणि आता मी बुक्सला कवर वगैरे घालून घेते. तर त्याचं मला टेन्शन, त्याचं असं चाललेलं की पप्पाला सांगू नको मला म्हणजे स्टॅपलरची टाचणी लागलेली, किंवा मग थोडीशी मी देखील चिडचिड केली त्याला ती स्टॅपलरची टाचणी हातामध्ये घुसल्यानंतर. तर ते ब्लड वगैरे निघलेलं, मलाही टेन्शन आलं आणि मी थोडीशी रागवली, तर मग जास्त रडत होता. त्याच्यामुळं मग मी त्याला म्हटलं आता तू TV बघायला जा आणि माझी मी कवर घालून घेते, त्यानंतर मग माझं झाल्यानंतर मी तुला आवाज देते असं म्हणले. आणि मग तो गेला होता. आणि या इथं आता स्टॅपलरमध्ये पिना पुन्हा त्या व्यवस्थित बसत नव्हत्या, त्याच्यामुळंच मग त्याच्या हातामध्ये देखील घुसलेली टाचणी. तर असं होतं, लहान मुलं असल्यानंतर अशा गोष्टी होणारच, म्हणजे त्याच्याकडून अशा चुका होत नाहीत, परंतु आज काय माहिती म्हणजे चुकून घडून गेलेलं. परंतु खूप बराच वेळ रडत होता, त्याला देखील वाईट वाटलं, मलाही वाटलं. त्याचे पप्पा झोपलेले होते, त्याच्यामुळं मग जास्त म्हणजे गोंधळ नाही केला, नाहीतर मग बऱ्यापैकी रडला असता. तर आता मी सर्व बुक्सला कवर वगैरे लावून घेते. एका बुक्सला साधारणतः 10 ते 15 मिनिट लागतात, कारण एक काय म्हणतात ना, वर्षभरासाठीचं जे हे काम आहे, एकदा कवर लावले तर वर्षभर हे बुक्स व्यवस्थित राहतात, म्हणजे पुन्हा त्याला पाहायची गरज नाही. आणि वरचा जो कवर आहे तो थोडाफार थोड्या थोड्या दिवसांनी मग ते हळूहळू खराब होतो, म्हणजे काळा होतो, जास्त काही खराब वगैरे होत नाही. परंतु हे जे काम आहे ते खूप मोठं असं काम आहे. म्हटलं स्कूल सुरू होण्या अगोदर आपण हे काम करूया. आणि त्यानंतर आता बुक्सवरती नावं वगैरे टाकण्याचं काम त्याच्या पप्पांचं आहे, म्हणजे प्रत्येकाने ज्याची त्याची कामं करून घ्यायची आहेत. तर या इथं आता मस्त मन लावून चाललेलं आहे. मी गाणे वगैरे लावून दिली ती, मला देखील कंटाळा आलेला, परंतु आता पर्याय नव्हता. ही जी कामं आहेत ती केल्याशिवाय चुकणार तर नाहीत, त्याच्यामुळं मग आता चाललेलं होतं. हे जे काम आहे ते बऱ्यापैकी किचकट असं काम आहे, परंतु मग सर्व बुक्सला एकाच वेळेस कवर करणं माझ्यासाठी तरी म्हणजे मोठा टास्क होता. तर पुढं जाऊन मला ते थोडेसे जो पेपरचे जे कवर आहेत ते कमी पडलेले आहेत, कारण 2-3 बुक्स ते राहून गेलेले आहेत, तर मला त्याच्यासाठी देखील एक नवीन शीट आणावी लागेल आणि ते देखील व्यवस्थित कवर करावं लागेल. 2 दिवस वेळ आहे, परंतु मग तोपर्यंत आणून तीनच बुक्सला कमी पडलेले आहेत, त्याच्यामुळं मग एवढं काही टेन्शन नाही. परंतु आता मी सर्व बुक्सला कवर वगैरे लावून घेते आणि त्यानंतर मी तुमच्याशी बोलते.
तर आजचा व्हिडिओ असा होता. आता मी बऱ्यापैकी थकले आणि 3 बुक्सला जे कवर आहे ना ते कमी पडलेत, तर मला आता आणावं लागतील ते आणि ते देखील करावं लागेल हे लगेचच काम. तर आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो, उशीर झाला आहे, 3 वाजलेत. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.